हॅलो मंडळी, नमस्कार. इंदुबाई चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी अख्या मुगाची भाजी करणार आहे, सुकी म्हणजे मोकळा पेंडपाला करणार आहे. बघू शकता तुम्ही, मी अगोदर मूग भाजून धुवून घेऊन शिजायला घातलं आहे. आता त्याच्यानंतर हे बघा, बघू शकता तुम्ही, ही हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घालून वा वाटून घेणार आहे मी. हे बघा, बघू शकता तुम्ही कशी शिजते मूग. ह्याला चांगलं मुगाला शिजू द्यायचं. पोट फुटलेलं मूग शिजलं ना, मुगाचं मोकळं पण चांगलं होतं खायला. आणि जास्त रबडा बी होऊ द्यायचं नाही, जास्त जा जाडसर असं कडकसुद्धा होऊ द्यायचं नाही, तर ते मोकळं खायला चवीला चांगलं लागतंय. त्याच्यामुळं ना असं मऊ पोट फुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. आणि मी तसंच तनिष्काला थोडंसं का काढले होते खाण्यासाठी, सप्पक मीठ टाकून. ते मिरची नाही खात, लहान आहे म्हणून. मग आता मी फोडणी बिडणी काय दिलं नाही, काय नाही, तडका दिला नाही, तडका देणार पण नाही मी. ही अशीच भाजी साधी सोपी गावरान पद्धतीची मुगाचं मोकळं चांगलं लागतं पेंडपाला. हे ब बघू शकता, मी वरूनच सगळं तेल, मीठ, मिरची वरूनच टाकते. हे बघा, मी अगोदर थोडासा शेंगदाण्याचं कूट पण टाकले आणि माझ्याकडं कारळाचा कूट होता, कारळाचं कूट पण मी वाटून घेऊन टाकले. हे अशा पद्धतीनं असं हलवून घेते मी. हे मोकळं ना इतकं भारी लागतं चवीला, अप्रतिम असं लागतंय. हिरव्या मुगाच्या भाजीला नाही हिरवीच मिरची टाकायची, लाल मिरची नाही टाकायची. ते वरून मी कोथिंबीरसुद्धा टाकले, कट केलेली बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर होती ते आपली फ्रेश, ते कोथिंबीर टाकून घेतले. हे बघा पाऊस बघा, पाऊस बघू शकता, पाऊस असा धो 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 धुतोय पाऊस, असा एवढा मोठा जबरदस्त असा पाऊस आहे. पाऊस तर थांबला होता, थांबून आता पाऊस चालू झाला आहे. इतकं पाऊस येतंय, पाणी रोडनं पाणी वाहतंय. आणि तसंच आता आमची चौ आली शाळेतून, चौ शाळेतून आल्या तर माझ्या मागं लागल्या आहे, अहो मला ट्युशनला जायचं आहे, ट्युशनला जायचं आहे, माझी मैत्रिणी जाते तिकडं, मी जाणार आहे. आणि कसं तिकडलं आपल्याला माहिती नाही, ओळख नाही, नको गं मी म्हणलं तरी पण तिने काय ऐकत नाही. माझी मैत्रीण हाय आवा तिकडं राहते, मी जाते म्हणून तिनं म्हणते आहे. तनिष्का पण तिथे बेडवर बसून आरडते, आवाज देते आहे. मग चाहूची सारखी मिठीच लागली आहे, मी जाणार आहे क्लासला, मी जाणार आहे, मी जाणार आहे. नको गं, आपल्याला ओळख नाही काय नाही, मम्मी येऊ दे म्हणलं तरी तिला काय दम निघत नाही काय नाही. मम्मीला फोनवर फोन केली, दोन तीनदा फोन केली, पण मम्मी कामात आहे, तिची मैत्रीण पण आली आहे, चल गं काव्या ये म्हणून. मग तेवढ्यात तिची मम्मी पण आली. तनिष्का ते त्यांनी त्यांनी बोलते तर, तर तिला काय दम निघाना, मी कधी जाऊ काय नाही, एवढं तिथे हे झाले आहे, उत्तावळी झाल्या क्लासला जायला. आणि कसं इथं अगोदर इथं जात होती ना आमच्या बिल्डिंगमध्ये, मग इथल्या इथं जवळल्या जवळ बरं होतं. आता कसं पावसाळा दिवस आहे, पावसाळ्यात आता लांबनं यायला करायला जायला लांब पडतंय. मग त्या टीचरला फोन लावून अगोदरच्या विचारावं म्हणून विचारायला गेलं तर त्या अगोदरचे टीचर काय घेत नाही तर वाटतंय. मग ते त्याच्यामुळं आता दुसरीकडे जाणार आहे तिनं. मग पावसाळा दिवस आहे, नको बाई लांब जवळ जायचं म्हणलं तर आता काय ती जवळचे टीचर पण आता काय घेत नाही म्हणलं ते, मग आता लांबल्या घातल्याशिवाय काय पर्याय नाही, नाविलाज आहे. मग तिची मैत्रीण आल्या, मैत्रिणीसोबत जाते तर जाते म्हणून लावली आहे. मग तिकडल्या पण ते पण टीचर आहे, ते ह्या तिकडची ओळखीची टीचर आहे ती. आता आमची चौ त्या त्या वेळेस नंतर मागच्या वेळेस होती ना, जे सिनियर के जीला होती ते इंग्लिशचे टीचर होत्या. मग त्या टीचरचा पण नंबर आहे, त्या टीचरला पण फोन करून विचारले येऊ द्या काव्या काव्याला, तर येऊ द्या म्हणले, काव्याचं काही नाही, येऊ द्या, काव्या हुशार आहे तशी येऊ द्या म्हणलं. मग आता काव्याची मम्मी काव्याला बी जा म्हणून असं तयार केले आहे. तनिष्का पण बाय बाय करते त्यांना. मग ती मम्मी हसताना ती पण हसते करते. मग असं ह्यांचं मजाक मस्ती चालली आहे, जायचं बोलायचं करायचं. त्यांची ते अगोदरची जे टीचर क्लास घेत होते ना, मग ते वकिली करतात, त्यांच्यापाठी कुठं तरी त्यांनी प्रॅक्टिसला चालत होते, त्या प्रॅक्टिसमुळं त्यांना वेळ भेटत नाही क्लास घ्यायला. मग त्याच्यामुळं आता ते घेणार नाही, तर मग तिला तिकडं आता दुसरीकडंच पाठवणार आहे. रात्री जा यायला रात होत्या ना, मग सहा ते आठपर्यंत आहे, दोन तास. कसं वाटण कुत्रे बित्रे बसत्यात, ते थोडं बी जर कुत्रं हे झालं ना ती भीती आहे, घाबरते आहे. मग म्हणून म्हणलं ती का ऐकत नाही का नाही. मग देवापाशी जाऊन ती कुंकू पिंकू लावून घ्यायला चालले, मी कुंकू लावून घेते, मी पण जाते म्हणून. मग असं आता ती तयार झाली आहे जायला, ने निघाली आहे, बघा शकता तुम्ही. मग आता काय क कशी कशी दे दिवे लावतात की काय की आता चालले तर खरे. जाते कसं नादानाद शिकतात बी म्हणा, म मैत्रिणी मैत्रिणी असले की एकत्र एकाच ठिकाणी. आणि ते टीचर पण ओळखीचे आहेत अगोदरच्या तिच्या सिनियर के जीच्या, मग काय प्रॉब्लेम नाही. पण अंधारात यायचं करायचं जरा म्हणलं ना, त्याच्यासाठी इकडचे कोण नाही, तिने एकटीच आहे, तिच्यासोबत इकडलं एखादं राहिलं असतं तर काय वाटलं नसतं, तरी पण आता पर्याय नाही ना, मग पाठवावं तरी लागतंय. मग ती आता चालली आहे दिदी दिदी म्हणून. आमची तनिष्का पण ओरडते, आवाज देते, मम्मीच्या मांडीवर बसल्या, मम्मी आत्ता तरी आली आहे. हे बघा तिनं देवाकडं जाते, काय सामान उचकाउचकी करते म्हणून आम्ही पडदा लावलं तरीसुद्धा तिनं पडद्यामधून जाते येते, काय ना काय सामान आणते. ते बघा आणली बघा आता अष्टगंधाची डब्बी आणली का चंदनाची डब्बी आणली आणली काय पण घेऊन खेळते, एक वस्तू जागेवर ठेवत नाही तिनं, काय नाही. मम्मी गप म्हणताना मम्मीलाच गप म्हणते तिनं. मग अशी करते, ऐकत नाही, गाव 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 करते बघा, लई मस्ती करते हो.
किती तर पोरगी मस्ती करते, सांगितलं तरी ऐकत नाही काय नाही. किती एवढं गोड तरी आहे, लई गोड आहे आणि बोलती एवढीच आहे तर सारखं मम्मी दिदी अव्वा हे तीन शब्द येते तेवढ्याच ते ओरडते ओरडते बोलते, आवाज करू करून आवाज करू करून. तिची मम्मी सांगते तर तिथं का तसं कशी मान हलवते, जाते येते तिकडं जाते येते जाते येते, एकदा माझ्याकडं बघती, एकदा मम्मीला बघती, एकदा तिकडं जावं म्हणते देवाऱ्याकडं. मग असं करण्यानं ना ते सामानच इकडं तिकडं उचका उचकी करून एकत्र एका जाग्यात काय सामान ठेवत नाही तिनं. आणि काय नाही काय ना काय तो का ती नको म्हणलं तरी जाती. ते ते पाट्यावरची रांगोळी घातल्याला देवाऱ्या पुढची, तर त्या रांगोळी वडावडी मोडामोडी रांगोळीचं चाललं आता फाडाफाडी करणं, ते रांगोळी काय नीट ठेवत नाही व्यवस्थित. मग नको म्हणलं तरी ते काय ऐकत नाही. तर त्याचं झाकण काढायला बघते ते चंदनाच्या डबीचं, ते काय झाकण तिला निघत नाही काय नाही. हे बघा मग ही शेवग्याच्या पानाची भाजी इतकी सो चव लागते खायला, अप्रतिम अशी लागते. आणि खरं तर भाजी म्हणजे गोकुळ अष्टमीला करते ते, गोकुळ अष्टमीला करायचं असतंय. पण आता हे कसं आता पावसाळा दिवस आले ते आता हिरवट दिवस, आणि पालेभाज्या आवर्जून खाल्ले पाहिजे. ह्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, काय काय बकळ असतं त्याच्यामध्ये, पो पोषण तत्व भरपूर असते, ते शरीरासाठी आपल्या चांगलं असते. भाजीपाला नव्हता, भाजीपाला पण आणल्या तसंच कढीपाला, घोसाळं, भेंडी, हिरवी मिरची, टोमॅटे, गवारं सगळंच असं हे शिमला मिरची मिरची घेऊन आले. मग आम्ही गणपतीसाठी हराळं आणलं होतं. आणि मग आता चहा केला, चला तर म्हटलं चहा करून चहा प्यावा म्हटलं तरी चहा कुणाला पिऊ देत नाही बघा तिनं. चहा म्हणलं का चहाचं कप आम्ही घेतलं का मग तिनं हजरच आहे, चहाचं कप आम्ही घेतलं का तिनं हजरच आहे. अगोदर तिला दिलं पाहिजे, नाही तर आरडा ओरडा इतकं करते, चिरकती, मला चहा मला चहा. खाली चहा सांडल्या तर ते पायानं पुसू नको, मस्ती करू नको म्हटलं तरी ते पायानं पुसायला जाते. मम्मी नको म्हटलं तरी ती पायानं पुसते, मम्मी नको म्हटलं तरी ती पायानं पुसते, ऐकत नाही. तोंडात धरून कसं पाण्याच्या आपण जशी गुळण्या करता का तशी चहाची गुळण्या करते. नको म्हटलं तर ऐकतच नाही तिनं. चहा पिऊ नको का म्हटलं तर नाही ऐकत. आम्ही हातात कप घेतलं ना मग तिनं मागं मागं ते कप जोपर्यंत आम्ही तिच्या तोंडाला चहा लावत नाही तोपर्यंत तिनं गप्पची बसत नाही. कशी मान हलवते, कशी बघते, तिकडं इकडं पळापळी करते जाते. मम्मी तिची <laughs> मारायला गेलं तर ते बघा कशी करते तशी करते. डोळ्यात काय गेलं, मम्मीच्या तोंडाजवळ गेलं तिच्या डोळ्यात केस गेलं का काय वाटते मम्मीच्या डोक्याचं, मग त्याच्यासाठी तो फुकते चोळते डोळ्याला, तरी पण मग तिला काय हेच वाटत नाही काय नाही. मग मस्ती बघा किती करते ती, मम्मीच्या मांडीवर उभारून नाचते. लई आगाव झाले, लई चांगली आहे, गोड आहे पो पोरगी मस्त. असे दोन मुली आहेत माझ्या मुलीला, छान आहेत. पण तिला काम आहे, कामात कसं ती जॉबला जाते, तिला मग खेळवायला करायला वेळ भेटत नाही काही नाही. मग आले ना तेवढ्याच वेळात ती मुली काय करते, ती मम्मीला सोडत नाही ती काय नाही, मम्मी मम्मी करून मम्मीच्या मागच लागते ते कायमचं असं. ते मग माझ्याजवळ राहते, मी आहे तिला सांभाळायला, मी आले तिच्यासाठी. तिकडनं मी लातूरला राहते. आजचा ब्लॉग कसा वाटला काय नाही कमेंट करून सांग.